नमस्कार मित्रांनो, A.K. Creation या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आपल्या भारत देशाचा स्वातंत्र्य दिवस म्हणजे पंधरा ऑगस्ट. या पंधरा ऑगस्ट दिवसासाठीचे सुंदर आणि सोपे, अगदी लक्षात राहतील असे भाषण मी तुमच्यासमोर घेऊन आले आहे. चला तर मैत्रिणींनो, आपण तो व्हिडिओ पाहूया. नमस्कार मित्रांनो, माझे नाव समीक्षा. सर्वात आधी तुम्हाला सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट हा भारताच्या सन्मानाचा, स्वाभिमानाचा दिवस आहे. पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या अनेक वर्षाच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. मित्रांनो, आपण हे जाणतोच की आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य सहजासहजी मिळाले नाही. त्यासाठी आपल्या देशातील अनेक स्वातंत्र्यवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली.
बसतो अभ्यासाला.
महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, चंद्रशेखर आझाद, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू व लाला लजपतराय अशा अनेक थोर स्वातंत्र्यवीरांनी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आपले प्राण पणाला लावले. त्या सर्व शूरांमुळेच आपण आपल्या या देशात मुक्त श्वास घेत आहोत. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपल्या देशाने कृषी, विज्ञान व तंत्रज्ञान, साहित्य व कला क्षेत्रात, क्रीडा क्षेत्रात चांगली प्रगती केली आहे. आज आपल्या देशाकडे स्वतःचा औष्णिक साठा आहे. आपला भारत देश महासत्तेच्या दिशेने वाटचाल करीत आहे. पण तरीही आपण महागाई, भ्रष्टाचार, गरिबी यासारख्या समस्यांना तोंड द्यावेच लागत आहे. या समस्या सोडवल्याशिवाय काही आपला देश सुखी, समृद्धी व पूर्णपणे प्रगत होणारच नाही. चला तर मग मित्रांनो, आपण सर्वांनी एकत्र येऊन आपल्या भारत देशाला जगातील एक सर्वगुण संपन्न, परिपूर्ण व आदर्श देश बनवण्यासाठी प्रयत्न करूया. म्हणून शेवटी मला एवढेच म्हणावेसे वाटते की तिरंगा आमुचा ध्वज उंच उंच फडकवू, तिरंगा आमुचा ध्वज उंच उंच फडकवू, प्राणपणाने लढून आम्ही शान याची वाढवू, प्राणपणाने लढून आम्ही शान याची वाढवू. भारत माता की जय, वंदे मातरम. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांनाही नक्की शेअर करा. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.